नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एक अशा प्रश्नाचा मागोवा घेणार आहोत जो मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी नक्कीच डोकावला असेल. किंबहुना हा प्रश्न खूप जुना आहे. जगात वाईट, अधर्मी वाटणारे लोक अनेकदा सुखी दिसतात, समृद्ध दिसतात, यशस्वी वाटतात.
हो.
आणि दुसरीकडे चांगले, सदाचारी, अगदी धर्माने वागणारे लोक, त्यांच्या वाट्याला दुःख, अडचणी का येतात?
बरोबर.
आपल्या आजूबाजूला अशी उदाहरणं दिसली की खरंच मन गोंधळून जातं, नाही का?
अगदी सरळ. आणि हा गोंधळ खूप स्वाभाविक आहे, कारण ह्या प्रश्नाचं उत्तर असं वरवर मिळत नाही पटकन.
म्हणूनच आज आपण म्हटलं की जरा यावर सविस्तर बोलूया.
हो, आपण याचा जरा सखोल विचार करू. कर्म, काळ आणि महत्वाचं म्हणजे आत्म्याचा जो अनंत प्रवास आहे, त्या मोठ्या चित्राच्या दृष्टिकोनातून हे कोडं उलगडण्याचा प्रयत्न करूया. हा विषय फक्त काय म्हणतात त्याला तात्विक चर्चेचा नाहीये, तर आपल्या रोजच्या अनुभवांना, आपल्या श्रद्धेला स्पर्श करणारा आहे.
उत्तम. चला तर मग या महत्वाच्या विषयाच्या मुळाशी जाऊया. सुरुवात कर्माच्या सिद्धांतापासून करूया का?
नक्कीच.
अनेकांना वाटतं की कर्म म्हणजे कसं, जसं पेरावं तसं उगवतं. मग वाईट पेरणाऱ्याला लगेच वाईट फळ का मिळत नाही? म्हणजे कर्माचं फळ हे काही झटपट कॉफीसारखं इन्स्टंट का नाही?
<laughs> नाही, ती झटपट कॉफी नक्कीच नाहीये. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. कर्माची जी प्रक्रिया आहे ना, ती खरं तर आपल्या बँकेच्या खात्यासारखीच असते.
बँकेच्या खात्यासारखी म्हणजे?
म्हणजे कसं, आपण बँकेत पैसे टाकतो, काढतो, त्याचा हिशोब असतो. पण त्याचं व्याज मिळायला किंवा कर्ज फेडलं जायला वेळ लागतो ना.
हो, बरोबर.
तसंच आहे कर्माचं. प्रत्येक कर्माचं फळ निश्चित आहे, पण ते कधी मिळेल, कसं मिळेल हे अनेक गोष्टींवर अवलंबून असतं. त्याला त्याचा वेळ यावा लागतो.
अच्छा, म्हणजे कसं? थोडं आणखी स्पष्ट कराल का?
नक्कीच. समजा एखादी व्यक्ती आहे, या जन्मात खूप वाईट कृत्य करतेय, पण तरीही आपण पाहतो की ती व्यक्ती सुखी आहे, संपन्न आहे. असं का? तर एक शक्यता अशी आहे की त्याच्या मागच्या जन्मातली किंवा अगदी याच जन्माच्या सुरुवातीला केलेली चांगली कर्म आहेत ना, त्याची फळं म्हणजे संपत्ती असेल, आरोग्य, सत्ता, मान सन्मान, हे सगळं त्याला अजून मिळत आहे.
हो.
जणू काय त्याच्या पुण्याच्या खात्यातली शिल्लक म्हणजे क्रेडिट बॅलन्स तो वापरतो आहे.
म्हणजे जुनं पुण्य काजी येते.
अगदी. आणि जोपर्यंत ही शिल्लक आहे तोपर्यंत त्याला बाहेरून तरी सुख मिळत राहील.
पण मग ही शिल्लक संपल्यावर त्याचं काय?
बरोबर. ती शिल्लक संपल्यावर किंवा कर्माचा जो काही हिशोब आहे तो पूर्ण होण्याची वेळ आल्यावर त्याने आत्ता पेरलेली जी अधर्माची, वाईट कर्मांची बीजं आहेत, जी अदृश्य वाटत होती, ती निश्चितपणे उगवतील.
त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतीलच. कर्माच्या फळाला पिकायला वेळ लागतो.
म्हणजे जसं आंब्याचं झाड.
अगदी. आंब्याच्या झाडाला आपण आज खतपाणी घातलं तर फळं काय उद्या मिळतात? नाही ना?
नाही नाही.
त्यासाठी योग्य ऋतू यावा लागतो, योग्य वेळ यावी लागते. तसंच कर्माचं आहे. फळ मिळायला वेळ लागेल, कधीकधी पुढचा जन्मही उजाडेल कदाचित, पण हिशोब मात्र अगदी अचूक असतो, तो चुकत नाही.
याचा अर्थ कर्माचं फळ हे अटळ आहे, फक्त ते कधी मिळेल हे आपल्या हातात नाही.
अगदी बरोबर. म्हणूनच भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय आश्वासन देतात? अध्याय 6 श्लोक 40मध्ये ते म्हणतात, न हि कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छती. याचा सरळ अर्थ आहे, हे पार्था, तात, जो कल्याणकारी म्हणजे चांगलं कर्म करतो त्याची कधीही दुर्गती होत नाही. तात्पुरती त्रास येऊ शकतात, आव्हानं येऊ शकतात, पण त्याची अंतिम गती चांगलीच असते.
आणि वाईट कर्म करणाऱ्याचं?
त्याच्या उलट जो वाईट कर्म करतो त्याला तात्पुरता फायदा मिळाला असं दिसलं तरी अंतिमतः त्याची अधोगती निश्चित आहे. कर्माचा न्याय हा तात्कालिक फायद्या तोट्याच्या खूप पलीकडचा असतो.
हे स्पष्टीकरणामुळे वाईट लोकांच्या सुखाचं एक कारण कळलं, म्हणजे त्यांच्या भूतकाळातल्या पुण्याईचा प्रभाव.
हो.
पण मग आता दुसरा प्रश्न येतो. याच नाण्याची दुसरी बाजू म्हणजे चांगले सदाचारी लोक. त्यांच्या वाट्याला येणारं दुःख, जे लोक प्रामाणिक आहेत, दुसऱ्यांचं भलं बघतात, धर्माचं पालन करतात, त्यांना इतका संघर्ष, इतका त्रास का? हे बघून खरंच वाटतं की जगात न्याय नाहीये. म्हणजे हे अन्यायकारक नाही का वाटत?
हो, वाटू शकतं. वरवर पाहिलं तर ते नक्कीच अन्यायकारक वाटू शकतं. आपल्या मर्यादित मानवी दृष्टिकोनातून, जिथे आपण फक्त याच जन्माचा आणि लगेच मिळणाऱ्या फळांचा विचार करतो, तिथे हे चित्र गोंधळात टाकणार आहे खरंय.
मग यामागे काय अर्थ असू शकतो?
आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं ना तर यामागे एक वेगळा अर्थ असू शकतो. याला शिक्षा म्हणण्यापेक्षा शुद्धीकरण म्हणणं जास्त योग्य ठरेल कदाचित.
शुद्धीकरण म्हणजे ते सोन्याचं उदाहरण देतात तसं, की सोन्याला अग्नी तापवून शुद्ध करतात.
अगदी अगदी समर्पक उदाहरण दिलं तुम्ही. ज्याप्रमाणे सोनं अधिक शुद्ध, अधिक मौल्यवान होण्यासाठी अग्नीच्या परीक्षेतून जातं, त्याचप्रमाणे चांगल्या आत्म्यांना कधीकधी अशा कठीण अनुभवांतून जावं लागतं.
पण का? म्हणजे त्यामागे काय कारणं असू शकतात?
अनेक कारणं असू शकतात. एक म्हणजे त्यांच्या भूतकाळातील, कदाचित अनेक जन्मांतील जी काही कर्मांची कर्ज आहेत, म्हणजे डेट्स, ती शिल्लक आहेत, ती लवकर फेडली जावीत, जेणेकरून आत्मा अधिक निर्मळ होईल, शुद्ध होईल आणि त्याची उन्नती होईल.
म्हणजे हे दुःख म्हणजे एक प्रकारे कर्मांची परतफेड करायची फास्ट ट्रॅक पद्धत आहे.
हो, तसं म्हणता येईल. काही वेळा देव किंवा वैश्विक नियम म्हणूया, ते दुःखाचा उपयोग आत्मेच्या उन्नतीसाठी एका जलद मार्गासारखा करतात.
कारण कसं आहे ना, सुखात माणूस अनेकदा मायेत अडकतो, सांसारिक गोष्टीत रमून जातो.
बरोबर.
पण जेव्हा दुःख येतं, आव्हानं येतात, तेव्हा त्याला वैराग्य म्हणजे डिटॅचमेंट, करुणा म्हणजे कम्पॅशन आणि आत्मज्ञान म्हणजे ज्ञान, सेल्फ नॉलेज या गोष्टी लवकर कळतात, त्याचा अनुभव येतो.
म्हणजे आरामदायी आयुष्यात जे शिकायला मिळत नाही ते दुःखातून मिळतं.
हो, आरामदायी जीवनात आत्मा जे अनेक जन्मात शिकला नसता ते कदाचित एका मोठ्या दुःखद अनुभवातून पटकन शिकतो. तो जास्त प्रगल्भ होतो.
पण हे स्वीकारायला खूप कठीण आहे ना? म्हणजे स्वतःवर किंवा आपल्या जवळच्यांवर संकट आलं की हा विचार करणं?
नक्कीच कठीण आहे. मानवी भावनांच्या स्तरावर दुःख हे दुःखच असतं, यात शंका नाही. पण आत्म्याच्या अनंत प्रवासाच्या दृष्टीने पाहिलं तर या वेदनेतून आत्मा परिष्कृत होतो, तो अधिक मजबूत आणि शुद्ध बनतो.
भागवत पुराणात सुद्धा असा उल्लेख आहे?
अच्छा, हो. स्कंध 1, अध्याय 5, श्लोक 18मध्ये नारदमुनी व्यासांना सांगतात, तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो न लभ्यते यद्भ्रमताम उपरी अधः.
याचा अर्थ काय?
याचा भावार्थ असा आहे की शहाण्या माणसाने त्या परमतत्वासाठी म्हणजे मुक्तीसाठी प्रयत्न करावा, जी गोष्ट किंवा स्थिती 84 लक्ष योनींमध्ये किंवा स्वर्ग नरक लोकांमध्ये वर खाली भटकूनही सहज मिळत नाही. कधीकधी दुःख आपल्याला त्या अंतिम ध्येयाकडे अधिक तीव्रतेने वळायला मदत करतं. ते एक साधन म्हणतं.
हां, खूप वेगळा आणि खरंच सखोल विचार आहे. म्हणजे दुःख हे केवळ नकारात्मक नाही, तर ते आत्म्याच्या शुद्धीकरणाचं आणि विकासाचं एक माध्यमही असू शकतं.
अगदी.
पण मग पुन्हा एकदा त्या पहिल्या प्रश्नाकडे येऊया. जे वाईट लोक सुखी दिसतात, त्यांचं सुख नेमकं कसं असतं? ते खरं टिकाऊ असतं का, की फक्त दिखावा असतो?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे. आपण जेव्हा सुख म्हणतो तेव्हा आपण नेमकं काय गृहीत धरतो? बहुतेक वेळा आपण फक्त बाह्य गोष्टी पाहतो, पैसा, प्रसिद्धी, सत्ता, भोगविलास.
हो, भौतिक गोष्टी.
अगदी. आणि वाईट मार्गाने गेलेल्या लोकांकडे या गोष्टी भरपूर प्रमाणात असू शकतात, पण ते खरं सुख आहे का?
तेच तर. बाहेरून सगळं छान दिसलं तरी आतूनही तसंच असेल याची काय खात्री?
शक्यता खूप कमी असते. अनेकदा अशा लोकांचं सुख हे फक्त वरवरचं म्हणजे बाह्य दिखावा असतो. त्यांचं अंतर्मन खूप अशांत असतं.
कसं काय?
त्यांना सतत एक प्रकारची असुरक्षितता वाटते, पकडले जाण्याची भीती असते किंवा त्यांनी जे काही केलंय त्याची टोचणी आतून लागलेली असते. म्हणून ते काय करतात, सतत नवीन उत्तेजना, नवीन थ्रिल शोधत राहतात. कारण शांत बसणं, स्वतःच्या आत डोकावणं त्यांना जमत नाही. ते असह्य होतं. शांतता त्यांना त्यांच्या कर्मांची आठवण करून देते. म्हणून ते गोंगाटात, धावपळीत रमण्याचा प्रयत्न करतात.
आणि या उलट जे चांगले लोक आहेत त्यांचं?
या उलट जी व्यक्ती सात्विक आहे, म्हणजे जिच्यात सत्वगुण आहे, चांगुलपणा, शांती, ज्ञान यांचा प्रभाव जास्त आहे, ती व्यक्ती कदाचित बाहेरून अडचणीत असेल, पण आतून एक प्रकारची शांतता, शांती अनुभवू शकते.
त्यांच्याकडे कदाचित भौतिक संपत्ती कमी असेल, पण त्यांच्या मनात अपराधीपणा नसतो, भीती नसते, मन स्थिर असतं. आणि ही जी आंतरिक शांतता आहे, ती धर्माने, सत्याने आणि नीतीने जगण्यातून येते.
म्हणजे खरं सुख हे बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर ते आतल्या स्थितीत आहे असं म्हणायचंय.
अगदी बरोबर. आपल्या वेदांत आणि योग दर्शनात खऱ्या सुखाला आनंद म्हटले आहे.
आनंद?
हो, आनंद. हा आनंद म्हणजे केवळ दुःखाचा अभाव नाही, तर ती एक सकारात्मक पूर्ण स्थिती आहे आणि ती आत्मज्ञानातून, म्हणजे आत्मज्ञान, स्वतःच्या खऱ्या स्वरूपाला जाणल्याने प्राप्त होते.
आत्मज्ञान.
हो. जोपर्यंत हे आत्मज्ञान होत नाही, तोपर्यंत बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असलेलं सुख हे क्षणभंगूर आणि फसवं असतं. सदाचारी व्यक्ती जरी बाहेरून संघर्ष करताना दिसली, तरी ती या आंतरिक आनंदाच्या जास्त जवळ असते.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपण जे वरवर पाहतो त्यावरून लगेच निष्कर्ष काढणं किती चुकीचं आहे.
अगदी.
पण तरी मनात येतं की हा जो असमतोल दिसतो, हा अन्याय वाटतो, तो कधी संपणार? म्हणजे जगात न्यायाची चाकं इतकी हळू का फिरतात असं वाटतं. यामागे काही मोठी वैश्विक योजना असू शकते का?
नक्कीच असू शकते. आपण कसं पाहतो? आपण आपल्या मर्यादित मानवी आयुष्याच्या आणि बुद्धीच्या चौकटीतून जगाकडे पाहतो. आपली दृष्टी काही दशकांपुरतीच असते. पण विश्वाची जी योजना आहे, ज्याला आपण ईश्वरी योजना म्हणू शकतो, ती अनंत काळाच्या पटावर पसरलेली आहे. ती खूप विशाल आहे.
म्हणजे जणू काही आपण सिनेमातलं फक्त एक सीन पाहतोय.
बरोबर.
पण त्यामागे एक पूर्ण स्टोरी आहे जी आपल्याला दिसत नाही.
अगदी तसंच. आपण फक्त वर्तमानाचा एक छोटासा तुकडा पाहतो. त्यामागे काय कारणं होती आणि त्याचे भविष्यात काय परिणाम होतील याचा पूर्ण अंदाज आपल्याला नसतो. कधीकधी जगात वाईट शक्तींचा प्रभाव वाढताना दिसतो, अधर्म वाढतो.
हो, दिसतं तसं.
ते सुद्धा एका मोठ्या वैश्विक योजनेचा भाग असू शकतं.
पण वाईट गोष्टींचा उदय तो योजनेचा भाग कसा असू शकतो हे जरा.
हो, बरोबर आहे प्रश्न. अनेक प्रकारे असू शकतं. कदाचित समाजाची किंवा लोकांच्या धैर्याची आणि श्रद्धेची परीक्षा घेण्यासाठी. किंवा लोकांना गाढ झोपेतून जागं करण्यासाठी, त्यांना धर्माचं महत्त्व पुन्हा एकदा पटवून देण्यासाठी, किंवा असंही असू शकतं की एका मोठ्या बदलाची, परिवर्तनाची ती पार्श्वभूमी तयार होत असते. इतिहास बघा ना, जेव्हा जेव्हा अधर्म खूप वाढतो तेव्हा धर्माची पुनर्स्थापना अधिक ताकदीने होते. जणू काही अंधार खूप गडद झाल्यावरच प्रकाशाचं खरं महत्त्व कळतं.
म्हणजे ही एक प्रकारची बॅलन्सिंग प्रक्रिया आहे, संतुलनाची.
होय, निसर्गात जसा समतोल राखण्याचा नियम असतो, तसाच नैतिक आणि आध्यात्मिक जगातही असतो. जेव्हा अधर्म प्रमाणाबाहेर जातो तेव्हा त्याला नियंत्रणात आणणारी शक्ती कार्यरत होतेच, हे निश्चित आहे.
म्हणूनच तर गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी ते कालातीत आश्वासन दिलं आहे जे आपण मगाशी पाहिलं. अध्याय 4, श्लोक 7. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम.
हो.
निराशाजनक वाटली तरी अंतिम विजय हा सत्याचा आणि धर्माचाच असतो यावर श्रद्धा ठेवणं खूप महत्वाचं आहे. न्यायाची वेळ येतेच, फक्त ती आपल्या कॅलेंडरनुसार नसते, तर ती वैश्विक वेळापत्रकानुसार असते.
हे आश्वासन खरंच खूप धीर देणारं आहे, विशेषतः त्या लोकांसाठी जे प्रामाणिकपणे जगत आहेत आणि तरीही अडचणींचा सामना करत आहेत.
नक्कीच.
पण मग पुन्हा एक प्रश्न उरतोच. जे चांगले लोक आयुष्यात खूप काही गमावतात असं दिसतं, ज्यांना सतत संघर्ष करावा लागतो, त्यांचं ते सगळं सोसणं, तो त्याग, तो व्यर्थ जातो का? त्यांचं योगदान काय मग?
अजिबात व्यर्थ जात नाही. त्यांचं योगदान हे कदाचित वरवर दिसत नसेल, पण ते खूप खोलवर आणि चिरस्थायी असतं.
कसं काय?
जरी चांगले लोक भौतिकदृष्ट्या काही गमावताना दिसत असले तरी त्यांची जी सचोटी आहे, इंटेग्रिटी, त्यांची करुणा, कम्पॅशन, त्यांचं सत्य आणि धर्मनिष्ठा यातून जी सकारात्मक सात्विक स्पंदनं म्हणजे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतात, ती केवळ त्यांच्यापुरती मर्यादित राहत नाहीत. ती त्यांच्या कुटुंबावर, समाजावर आणि अगदी पुढच्या पिढ्यांवरही नकळतपणे चांगले संस्कार करतात, आशीर्वादरूप ठरतात. त्यांचं जीवन इतरांसाठी एका दीपस्तंभासारखं प्रेरणादायी ठरतं.
म्हणजे त्यांचं खरं यश हे भौतिक यशापशाच्या पलीकडचं असतं.
निश्चितपणे. ते आंतरिकदृष्ट्या एका उच्च पातळीवर जगत असतात. त्यांच्या मनात जी शांती असते, जे समाधान असतं, ते महत्वाचं आहे. आणि देहत्यागानंतर त्यांची आत्मिक गती अधिक चांगली असते. ते मुक्तीच्या मार्गावर वेगाने पुढे जातात.
का?
कारण त्यांनी कर्माची बरीचशी कर्ज याच जन्मात फेडलेली असतात आणि नवीन वाईट कर्मांची भर घातलेली नसते. त्यांचा हिशोब क्लिअर होत जातो.
आणि याउलट जे अधर्मी मार्गाने सुख मिळवतात त्यांचं?
त्यांना तात्पुरता क्षणिक लाभ मिळतो हे खरं, पण ते कर्माच्या अधिक खोल बंधनात अडकत जातात. त्यांच्या मनात भीती, असुरक्षितता, अशांती वाढत जाते. त्यांचं सुख हे वाळूवर बांधलेल्या घरासारखं असतं, कधीही ढासळू शकणारं. अंतिमतः आत्मिक पातळीवर पाहिलं तर ते खूप काही गमावत असतात. त्यांना मिळालेलं सुख हे कदाचित भविष्यात येणाऱ्या मोठ्या दुःखाची फक्त नांदी असू शकते.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून इतक्या सगळ्या पैलूंवर विचार केल्यावर आपण काय महत्वाचे मुद्दे लक्षात घ्यायला हवेत? या गुंतागुंतीच्या प्रश्नाचं सार काय काढता येईल?
मला वाटतं आपण दोन तीन मुख्य गोष्टी नक्कीच लक्षात ठेवू शकतो. पहिलं म्हणजे वाईट लोक सुखी दिसतात कारण ते कदाचित त्यांच्या भूतकाळातल्या चांगल्या कर्मांची पुंजी म्हणजे क्रेडिट वापरत आहेत.
जी कधीतरी संपणार आहे.
अगदी.
जी कधी ना कधी संपणार आहे आणि त्याच वेळी ते वर्तमानात वाईट कर्मांची भर घालत आहेत, ज्याची फळं त्यांना भविष्यात भोगावी लागतील.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, कर्ज म्हणजे डेट्स फेडून स्वतःला शुद्ध करत आहेत. हे दुःख त्यांच्या आत्मिक प्रगतीसाठी आवश्यक असू शकतं आणि गीतेत सांगितल्याप्रमाणे त्यांची अंतिम दुर्गती होत नाही. त्यांचं खरंच सुख हे बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर आंतरिक शांततेत आणि समाधानात असतं. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे वैश्विक न्याय. बरोबर, होय. तिसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा, कर्माचा हिशोब आणि वैश्विक न्याय अटळ आहे. फक्त तो आपल्या मर्यादित मानवी दृष्टिकोनातून आणि आपल्या वेळेच्या कल्पनेतून लगेच दिसत नाही एवढंच. विश्वाच्या मोठ्या पटावर प्रत्येक कर्माचं फळ योग्य वेळी योग्य प्रकारे मिळतंच. कोणीही आपल्या कर्माच्या परिणामांपासून, त्याच्या छायेपासून सुटू शकत नाही.
खरंय. ही चर्चा खरोखरच विचारांना चालना देणारी ठरली आणि एक अगदी वेगळा दृष्टिकोन मिळाला. आपल्या नेहमीच्या विचार करण्याच्या पद्धतीला हे नक्कीच आव्हान देणारं आहे.
नक्कीच. हा विषयच तसा आहे. तो आपल्याला आपल्या जीवनाकडे आणि जगाकडे अधिक व्यापक, अधिक मोठ्या दृष्टीने पाहायला शिकवतो.
आणि याच विचारातून आपल्या श्रोत्यांसाठी एक चिंतन करण्यासारखा प्रश्न मनात येतोय.
विचारा की.
आपल्या सध्याच्या जीवनाचे जे अनुभव आहेत, सुखाचे क्षण असतील, दुःखाचे क्षण असतील, त्यांकडे कर्माच्या या सिद्धांताच्या प्रकाशात पाहिलं तर आपल्याला काय वाटतं? म्हणजे आपण आपल्या जुन्या पुण्याईची फळं चाखत आहोत की जुन्या कर्मांच्या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहोत? आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी न्यायाची कल्पना ही फक्त याच जन्मातल्या तात्काळ परिणामांवर आधारित आहे की आत्म्याच्या अनंत प्रवासाच्या आणि त्या वैश्विक न्यायाच्या विशाल दृष्टिकोनावर आधारलेली आहे? ह्यावर प्रत्येकाने शांतपणे विचार करायला हवा असं वाटतं.
अगदी. हा आत्मचिंतनाचाच विषय आहे. याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोधावं लागेल.
नक्कीच. तर कर्माच्या या गहन चक्रव्यूहावर आणि न्यायाच्या वैश्विक संकल्पनेवर झालेल्या या सखोल विचारमंथनात आपण सर्वजण सहभागी झालात याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
आभार.
कर्माचे हे गूढ नियम आणि न्यायाची ही विशाल संकल्पना समजून घेणं, त्यावर विश्वास ठेवणं जर आपल्याला महत्त्वाचं वाटलं असेल, तर हा दृष्टिकोन, हे ज्ञान इतरांपर्यंतही पोहोचवायला नक्की मदत करा.
हो.
या विचारमंथनाला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही मनात जर हा सनातन प्रश्न येत असेल तर त्याचं कोडं उलगडायला थोडी मदत होईल.
बरोबर.
आणि हो, Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच अनेक गहन विषयांवर आपण एकत्र विचार करू शकू, चर्चा करू शकू. तुमच्या मनात या चर्चेतून आलेले काही प्रश्न असतील, काही विचार असतील, तर ते खाली कमेंट विभागात नक्की लिहा.
हो, नक्की लिहा.
कारण प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक विचार आपल्याला सत्याच्या आणि समजुतीच्या आणखी जवळ घेऊन जातो. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावरील सखोल चर्चेसह. धन्यवाद.
धन्यवाद.